हॅलो नमस्कार, मी लतिका, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या छान अशा मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत. तर चला, छान अशी दिवसाची सुरुवात झालेली आहे. मस्त असं गुलाबाची फुलं आणि खूप छान आलीत गुलाबाला फुलं. तर 4-5 कळ्यासुद्धा आहेत आणि आता त्या उमलायला पण लागलेत. आणि ही दोन जी गुलाबाची फुलं आहेत ती एवढी अप्रतिम दिसत होती ना. तर आता जे मोठं जे गुलाबाचं फुल फुललेलं आहे तर त्याचा आता कलर आहे ना फेंट गुलाबी होत जाणार आणि जो दुसरा आहे तो खूप छान असं गडद लाल रंगाचं दिसतंय. तर त्याचबरोबर इथं माझी झेंडूची पण झाडं आहेत थोडीफार, तर मी देवासाठी ठेवलेली. तर खूप छान फुलं आलेली यालासुद्धा. तर हिरवीगारसुद्धा आहेत अजून, एवढा उन्हाळा सुरू आहे पण आता तरीसुद्धा ही छान अशी हिरवीगार राहिलेली आहेत. तर कळ्या आहेत भरपूर बऱ्यापैकी, तर म्हटलं ठेवावं, उपटायला नको, तेवढीच देवाला फुलं होतील आपल्या. तर आता हे सकाळचं वातावरण आहे, तर तुम्हाला सूर्य बघा उगवलेला दिसतोय. तर हे पाहू शकता तुम्ही, इथं सूर्य उगवलाय. तर इथं आहे ना मी गवार भेंडी वगैरे लावलेली आहे. तर अजून तर काही उगवली नाही आहे, पण ज्यावेळेस उगवेल त्यावेळेस तुम्हाला नक्कीच दाखवेन मी. ही गवार लावली, आपली गावठी गवार जी असते ना ती पण लावली आणि विलायती गवार ती पण लावली. छान असा दिवस उगवलेला आहे बघा आणि सूर्योदय छान दिसतोय बघा. आणि सकाळची वेळ आहे तरी 7-7:30 वाजलेले आहेत. तर बघा तुम्हाला जवळून दाखवते, मस्त असा पिवळा शुभ्र केशरी रंगाचा सूर्य उगवलेला आहे. तर ही सकाळ सकाळची वेळ आहे. छान असं वातावरण आहे, हिरवीगार अशी झाडं पण दिसत आहेत आणि थंड असं हवामान आहे. तर आता सकाळची माझी देवपूजा पण झालेली आहे. तर आज आम्हाला देव घेऊन जायचं आहे. तर कुठं जाणार आहे ते मी तुम्हाला व्हिडिओमध्ये नक्कीच दाखवेन. छान अशी मी तयार झालेली आहे आणि आज आम्ही निघालो आहोत माही पुनवला, म्हणजेच माघ पौर्णिमा. तर आमच्या इथे माघ पौर्णिमेला खंडोबाची यात्रा असते आणि जे काही आपल्या घरामधले जे देव असतात, देवाचे जे काही टाक असतात ते त्याची तळी भरून आणायची असते आणि त्या देवांशी गळाभेट करायची असते. तर त्यानिमित्तानं आज आम्ही निघालो आहोत आमच्या खंडोबाच्या यात्रेला. तर आमचा खंडोबा कोणता आहे ते तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेल, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर छान अशी मी तयार झालेली आहे बघा, हे अशा पद्धतीची साडी घातलेली आहे मी आणि तयार झालेली आहे. तर कार्तिक वगैरे, कार्तिकचे पप्पा, आम्ही सगळेजण निघणार आहोत. तर चला, अशी आम्ही डोसे केलेले, डोसे, बटाट्याची भाजी आणि ओल्या खोबऱ्याची चटणी बनवलेली. तर आम्ही दोघांनी नाश्ता केला, मी आणि कार्तिकने. तर आता कार्तिकचे पप्पा येत आहेत, तर बघूया आता ते नाश्ता करत असले तर मग त्यांना नाश्ता देते, नाहीतर मग डबा पॅक करून तसंच घेऊन जातो आम्ही. आणि मग तिथं दर्शन वगैरे सगळं झाल्यानंतर मग तिथं कुठंतरी नाश्ता करणार आम्ही.
तर सोबतच देव पण घेतलेले आहेत. तर असे लाल वस्त्रामध्ये आपल्याला देव घेऊन जायचे असतात आणि तिथं जाऊन आपल्याला देवांची तळी भरायची असते. तर चला मी आता हे देव वगैरे सगळे घेते. सगळं व्यवस्थित पॅक झालेलं आहे. तर तुम्हाला जातानाचं जे वातावरण आहे किंवा सभोवतीचा जो काही परिसर आहे ते दाखवते. खूप छान असं दिसतंय ना, किती सुंदर असं वाटतच नाही की हे गाव आहे. तर बघा ना, किती छान छान अशी घरं पण आहेत, नारळाची उंच उंच झाडे आणि हिरवीगार अशी मका, ऊस असे पिकं आहेत तर इकडच्या साईडला. तर खूप छान वाटतं ह्या परिसरातून जाताना. तर आम्ही नेहमी येतो माही पुनवला किंवा मग कधी ज्यावेळेस खंडोबाचं दर्शन घ्यायचं असेल तर अधूनमधून सुद्धा आम्ही जातो. तर खरंच छान वाटतं असं जायला. आणि दोन्ही बाजूनी अशी हिरवीगार झाडं आहेत आणि गर्दी आहे इथून तिथून पर्यंत दुकानच आहेत किंवा घरं वगैरे आहेत. तर तुम्हाला आता समजलंच असेल आम्ही कुठं आलो आहोत. तर आम्ही आलो आहोत श्री कुलस्वामी खंडेराय देवस्थान, श्री क्षेत्र वडज. तर वडज हे आमचं कुलदैवत आहे. तर आमचा खंडोबा हा वडजचा आहे. तर वडज हे जुन्नर तालुक्यामध्ये येतं. तर आमच्या जुन्नरच्या लोकांना सगळ्यांना हा वडजचाच खंडोबा आहे. तर माघ पौर्णिमेला इथं खूप मोठी अशी यात्रा भरते. तर सर्व भाविक इथं येतात तळी भरण्यासाठी आणि देवाचं दर्शन घेण्यासाठी. वर्षातून एकदा येतातच येतात लोक. तर चला आता आम्ही पण दर्शन घेतो आणि मी तुम्हाला पण दाखवते. तर आपल्याला देवासाठी आम्ही इथं आहे ना नारळ घेतलं आहे, अगरबत्ती, तेल वगैरे, जे काही तळी भरण्यासाठी खोबरं आणि भंडारा जो असतो ते सुद्धा घेतला आहे. तर आता हे मिस्टर बघा घेत आहेत आणि कार्तिक त्यांना मदत करतोय बघा. तर इथं रांगेत उभं राहून दर्शन घ्यायचं होतं. तर भरपूर असे रांग होती बघा. आणि हे जे कंपाऊंड वगैरे त्यांनी छान असं केलेलं आहे भाविकांना येण्यासाठी. तर एक लाईन जायची होती. तर आतमध्ये मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये गेल्या गेल्या आहे ना, हे खूप सुंदर अशी दत्ताची मूर्ती आणि साईबाबांची मूर्ती इतकी अप्रतिम होती ना, एवढी छान दिसत होती ना, म्हणजे मनच राहिलं नाही त्यांचं शूट करण्यासाठी. तर मी छोटीशी अशी क्लिप घेतली, एवढी छान होती ना, बघितले बघितले अगदी मन प्रसन्न.
तर अशा पद्धतीने आहे ना तळी भरली जाते. बघा आता हे तळी भरायचा कार्यक्रम चालू आहे. आता मिस्टर आहेत ना ते खोबऱ्याचे तुकडे करतायत आणि मग प्रसाद वगैरे द्यायला बरा पडतो लोकांना. तर आता ही जी काही 4-5 लोक आहेत तर त्यांना घेऊन आता हे मिस्टर तळी भरतात.
प्रसाद द्या, प्रसाद द्या एकदा. त्यांना बी द्या खोबरं. चला.
तर बाहेर आल्यानंतर आहे ना तर खूप छान अशी ही पेंटिंग होती, खूप छान मस्त एवढी सुंदर होती. जी कोण पेंटिंग केलेली होती ना एवढी छान केलेली ना. तर हा असा हॉल होता म्हणजे सामुदायिक विवाह सोहळ्याचा, म्हणजे ट्रस्ट थ्रूच होता हा हॉल. तर खूप मोठा होता हॉल आणि तिथं अशी शिवाजी महाराजांची पेंटिंग केलेली बघा किती सुंदर दिसत होती ना आणि एवढी हुबेहूब वाटत होती ना खरंच. ज्यावेळेस शिवाजी महाराजांनी आपलं स्वराज्य निर्माण केलं त्यावेळेस त्यांनी महादेवाच्या पिंडीवर हे म्हणजे शपथ घेतलेली, ते जे दृश्य आहे ना ते इथं त्यांनी रेखाटलेलं आहे. तर खरंच छान दिसत होतं. तर आम्ही सगळ्यांनी तिथं फोटो काढले, खूप छान फोटो आले, मस्त वाटलं. आणि तर हॉल एवढा मोठा होता ना, तर बघा कार्तिक असा छान असा पळत होता बघा, नुसता पळत होता आणि त्याला खेळायला एवढं छान वाटत होतं ना. तर थोडा वेळ आम्ही बसलो तिथं आणि मग तिथून निघालो. तर बाहेर पडल्यानंतर मग छान असा रस पिलो बघा. तर दोघांचं चाललंय चेअर्स करायचं. तर आणि ग्लास पण खूप मोठे होते, मस्त होता, गोड असा उसाचा रस होता फक्त 20 रुपयाला. तर छान आता बाहेर आल्यानंतर इथं मग दुकानं होती, मग काय कार्तिकला घेतलं, म्हणजे त्याला जे काही खेळायसाठी पाहिजे, जे उपयोगी होईल अशा पद्धतीचंच घेतलं मी.
अरे कोणतं जे खेळणार असेल तेच घे ना बाळा.
पुढचं इकडे.
येत नाही अजून खेळायला तुला.
लुडो आहे, सापशिडी आहे.
बुद्धिबळ कितीला आहे ते?
लय महाग आहे, 180 आहे आणि हे 120 आहे.
ते हे घे ना, मोठं नाही का? याच्यातलं मोठं नाही का?
नाही एवढं मुलाला बारकाले याच्यात.
100ला दे ना ते.
ते कितीला आहे?
100ला दे.
तर त्यानंतर आम्ही नाश्ता केला बघा. तर मिसळ मागवलेली आणि इकडं मिसळमध्ये दही, गुलाबजाम असं देतात. तर त्याचबरोबर मी घरून डोसे वगैरे आणलेले, तर ते सुद्धा आम्ही याच्याबरोबर घेतले खायला. तर अशा प्रकारे आम्ही छान असा नाश्ता केला. तर तुम्ही पण या नाश्ता करायला. तर त्याच्यानंतर आहे ना आम्ही हुतात्मा बाबू गेनू, तर इतिहासामध्ये तुम्ही वाचलं असेल कुठंतरी, तर हुतात्मा बाबू गेनू, तर त्यांचं आहे ना इथं खूप मोठं असं स्मारक आहे, उद्यान टाईपच आहे. तर त्यांनी जी काही कामगिरी केली तर त्याचे पुरावे म्हणून इथं काचेमध्ये आहे ना त्यांनी छान असं स्मारक बनवून ठेवलेले आहेत.
इथून बघूया.
तर खूप छान बघण्यासारखे पॉईंट्स आहेत इथं. तर हे म्हाळुंगे पडवळ म्हणून गाव आहे ना, तर तिथं आहे. तर हुतात्मा बाबू गेनू यांचं हे गाव आहे.
हे एवढेच आहेत का?
तर इथं छान असं त्यांनी बाग वगैरे बनवलेली आहे आणि जे काही इंग्रजांनी त्यांच्यावर जो काही अन्याय केला ते इथं लिहून वगैरे ठेवलेलं आहे आणि खूप छान बघण्यासारखं होतं. जरी तुम्ही कधी इकडच्या साईडला आला तर नक्की बघा, खूप छान वाटतं. आपण इतिहासामधली जे काय आपल्या थोर व्यक्तींनी आपल्या देशासाठी जे काय बलिदान केलं ते खरंच अगदी अविस्मरणीय आहे.
इथून कसं जायचं?
तिथून जायचं नाही बरं का आतमध्ये, जायचं नाही ते
का ते धूळ जरा हे झालंय का? ते आतल्या मूर्त्या खरं पुसायला पाहिजेत आहे ना. ते काय त्याच्यात कचरा झाला आहे
तिकडं नाही तर त्या पद्धतीने बनवलं उन्हाचं कसं आहे.
काय? तू चल.
मम्मी, काय काय केलं होतं मम्मी?
हो सांगा हो त्याला.
कपडे पहिल्यांदा आपल्या गिरण्यामध्ये हे करायचं. इथून पुढं काय करत इथं त्यांचं आंदोलन झालं, बरोबर. इथं हे आपले आणि हे इंग्रज आलं ना, हे सैनिकांच्या वेशात दिसतात पण ते इंग्रज.
कोणचे आपले? मम्मी आणि मी सापशिडी खेळतोय, तुम्ही पण खेळायला.
तर आता इथं सापशिडी घेतली म्हटल्यावर मग आता कार्तिक माझ्या पाठीमागेच लागला.
तर आता आमच्या दोघांमध्ये कोण विनर होतोय बघूया.
मम्मी माझ्याबरोबर एक डाव खेळ, एक डाव खेळ, तर
कोणाचा डाव होतात?
तू तुझा.
त्याच्याबरोबर खेळत बसले थोडा वेळ. आणि
6. मी इथं होती 7वर.
हा, 1 2 3 4 5 6.
1 2 3 4 5 6. खेळ.
घसरली ना पर बघ.
नाही घसरली. कुठं घसरली तेव्हा? सापानं जर गिळलं तरच मी घसरणार ना.
हा,
मग.
मी 3 1. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. ओम महालक्ष्मी देवे नमः, ओम महालक्ष्मी देवे नमः, ओम महालक्ष्मी देवे नमः. श्री स्वामी समर्थ.
हे तसं नाही काय करायचं, तसं नाही काय. मम्मीचा व्हिडिओ चालू, व्हिडिओ मध्ये नाही तर चालू. सदानंदाचा येळकोट येळकोट, वरुणाचा चांबले चांबले, अंबाबाईचा उदे उदे.
तर ही अशा पद्धतीने तळी भरली जाते. खंडोबाला जाऊन आलं ना की मग घरी आल्यानंतर आपण आपलं जे काय कुलदैवत असतं खंडोबा, तर त्याची अशी तळी भरली जाते बघा. तर देव सगळे नेलेले. तर आता देवांना गोड असा नैवेद्य बनवणार आहे, शिरा बनवणार आहे आणि नैवेद्य दाखवून मग देव आपल्या देवघरात ठेवायचे.
असं असं. सदानंदाचा येळकोट येळकोट, वरुणाचा चांबले चांबले, अंबाबाईचा उदे उदे.
तर तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा.